कोपरगाव येथील प्रसिद्ध दैत्यगुरू शुक्राचार्य मंदिराच्या विविध समस्या आणि अंतर्गत वादांना घेऊन मंदिर ट्रस्टचे प्रमुख बाळासाहेब आव्हाड यांनी रविवारपासून आत्मक्लेश आणि आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. बाळासाहेबांच्या उपोषणाला बेटवासियांनी देखील पाठिंबा दिलाय. दैत्यगुरू शुक्राचार्य मंदिराच्या ट्रस्टींकडून मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांना जाणूनबुजून त्रास दिला जात असल्याचे आरोप स्थानिकांनी केले आहेत. देवस्थान ट्रस्टींच्या विरोधातच अध्यक्षांनी उपोषण सुरू केल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय. पुढील दोन दिवसात बाळासाहेब आव्हाड यांच्या मागण्यांचा विचार न केल्यास बेट भागातील नागरिक मंदिराचा ताबा घेतील आणि कामकाज पाहतील असा इशारा स्थानिकांनी दिला आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत बाळासाहेब आव्हाड यांनी सविस्तर माहिती दिली.
जय शुक्राचार्य. मी बाळासाहेब म्हाळुंजे आव्हाड या कोपरगाव बेट देवस्थान म्हणजेच गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराचा अध्यक्ष आहे आणि आज मी हे जे आत्मक्लेश आंदोलन आणि आमरण उपोषण सुरू केलं आहे याच्या मागे एक कारण आहे की मी गेली पंचवीस वर्षापासून महाराजांची सेवा करतो. आत्तापर्यंत निस्वार्थपणे आणि प्रामाणिकपणे मी महाराजांची सेवा करत आलेलो आहे आणि याला साक्षीदार असंख्य आपले हजारोनी लाखोनी भक्तगण आहेत आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ आहे की मी आत्तापर्यंत या मंदिरासाठी काय काय केलेलं आहे हे सर्वांना ज्ञात आहे. परंतु काही आता सर्व काही चांगलं झाल्यामुळे आणि मंदिराचा विकास झाल्यामुळे आता काही विघ्न संतोषी लोकांनी लोकांनी त्या आमच्या सहकारी ट्रस्टी जे आहेत त्यांचे कान भरल्यामुळे त्यांनी माझ्यावर नको नको ते आरोप केले की जे ते सिद्ध करू शकत नाही. मी त्यांना खुलं आव्हान दिलेलं आहे की माझ्यावर केलेले आरोप तुम्ही सिद्ध करा. बरं, आरोप पण असे आहे की जे बिनबुडाचे, ज्याला काही अर्थ नाही असे आरोप आहेत. त्या आरोपांच्या विरोधात मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे की त्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुम्ही हे आरोप सिद्ध करा आणि माझ्यावर काय असेल, समजा आता मी या मताचा आहे की कुठल्याही पदावर कोणीही किती कितीही काळ राहायचं याच्याबद्दल कोणाचा काही आग्रह नसतो. मला माहिती आहे जो येतो तो जातच असतो, त्यामुळे मी या पदासाठी हे आंदोलन करत नाही हे सर्वप्रथम सांगतो. पण मला जर त्यांनी प्रेमाने सांगितलं असतं की बा आता तुम्ही झाले पाच सहा वर्ष तुम्हाला अध्यक्षपदाला झाले, काय झाले असतील ते, ती पण त्यांची मजबुरी असल्यामुळे ते दिवस मला वाढून मिळाले म्हणा किंवा काय असेल, आणि मी त्याचा सदुपयोगच केला. त्या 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 माध्यमातून मी मंदिराचा विकासच केलेला आहे, तुमच्या सगळ्यांना समोर आहे. आपण दरवर्षी पत्रकार परिषद घेतच असतो महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने, त्यावेळेस तुम्ही सर्वांना मी प्रत्येक वर्षी काय काय काम केलं आपण हे सर्व मी दाखवत असतो. हे तुम्ही सर्वांनी गेल्या सात आठ वर्षापासून पाहतात. सात आठ वर्षात मंदिरामध्ये झालेला बदल हा सुद्धा आपल्या लक्षात आलेला असेल, हा सर्व भाविकांच्या लक्षात आलेला आहे. लाखो भाविक जे आपले येतात लांब लांबनं ते सुद्धा प्रत्येक वेळेस आल्यानंतर अचंबितच होतात की आपले हे पहिलं नव्हतं, हे आता कसं काय झालं, केव्हा केलं, काय केलं, ते सर्व कौतुकच करत असतात. परंतु हे सर्व असताना मला जर त्यांनी सांगितलं असतं की बाबा तू आता थांबून घ्या, आपण आता नवीन दुसऱ्याला अध्यक्ष करू, तिसऱ्याला अध्यक्ष करू, तर मी एक मिनिटामध्ये ते पद सोडलं असतं. परंतु त्यांनी गेल्या चार पाच महिन्यापासून काही स्थानिकांना हाताशी धरून कटकारस्थान केलं माझ्या विरुद्ध, माझ्यावर नको नको ते आरोप केलेत आणि ते कटकारस्थान झाल्यामुळे मला तो मानसिक मनस्ताप झाला. म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं की मी हे कशासाठी हे उद्योग केले, पंचवीस वर्ष ज्याच्या त्या देवासाठी देवाची मी सेवा केली, ज्याच्यासाठी मी माझं आयुष्य वाहिलं, त्याच्यानंतर जर मला जाताना आरोप घेऊन जावा लागत असेल, बिनबुडाचे आरोप घेऊन जावं लागत असेल किंवा मनस्ताप घेऊन जर मंदिरातून, हां
बाळासाहेब, महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही सांगताय की आरोप करताय, कोण आरोप करताय, काय आरोप तुमच्यावर केले जात आहेत?
आता आरोप जे करतात ते माझ्या माझे सहकारी ट्रस्टी जे आहेत बाकीचे, त्यांनीच आरोप केलेले आहेत माझ्यावर. आता त्या आरोपांना मी त्यांना आव्हान दिलेलं आहे की तुम्ही ते सिद्ध करा. आता ते आरोप काय आहे ते नंतर पुढे मी सांगेलच लागल्यास. आता मी फक्त सांगतो की मी आरोप त्यांनी माझ्यावर जे बिनबुडाचे आरोप केलेले आहेत, मी त्यांना सांगितलंय की तर ते तसे आरोप केल्यामुळे मग मला तो मनस्ताप झालेला आहे की मी पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा करून सुद्धा जर मला ह्या पद्धतीने जर बाहेर जावं लागत असेल तर मी हे का केलं, मग म्हणजे का मला कुठली बुद्धी सुचली होती, दुर्बुद्धी सुचली का सुबुद्धी सुचली म्हणून मी देवाची सेवा पंचवीस वर्ष निस्वार्थपणे केली, त्याचा मला मनस्ताप झालेला आहे प्रचंड प्रमाणात, म्हणून मी हे आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे.
तुमच्या मागच्या बाजू- बाजूला जे बोर्ड लावलेला आहे त्याच्यावरती काही आर्थिक गोष्टीचा देखील तुम्ही उल्लेख केलेला आहे.
हो हो आर्थिक गोष्टी आता काय झालेलं आहे, आपल्या देवस्थानची जी जमीन आहे समृद्धी महामार्गामध्ये, वावी येथे जमीन आहे ती समृद्धी महामार्गामध्ये गेली होती. आता समृद्धी महामार्गामध्ये ती जमीन गेली आहे जवळजवळ दोन हजार सतरा साली अठरा साली, आणि दोन हजार अठरा साली ती जमीन गेलेली असताना तिचे पैसे आपल्याला जे मिळायचे होते ते मिळण्यामध्ये असंख्य अडचणी आल्या त्याच्यामध्ये, कारण देवस्थानच्या नावामध्ये बदल होता किंवा तिथे जो अगोदर आपली जमीन कसणारा ज्याच्याकडे आपण करा कसाला दिली होती तो कुळ म्हणून क्लेम करत होता, अशा अनेक अडचणी होत्या. त्यानंतर चॅरिटी कमिशनरकडनं काही अडचणी आल्या, जिथून ते पैसे मिळायचे होते सिन्नर तहसील कार्यालयामधून, तिथे सुद्धा मी केस लढून ते सर्व आपल्या बाजूने निकाल लावून घेतला. असे असे जवळजवळ शंभर लोकांना मी त्या फायली वाटल्या असतील. मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना तिथपर्यंत सुद्धा मी जाऊन आलो. शंभर चक्रा माझ्या सिन्नर आणि निफाड निफाडमध्ये झाल्या असतील. एवढं सगळं करत असताना ते पैसे आपल्याला काही मिळत नव्हते, कारण प्रत्येक ठिकाणी आर्थिक व्यवहाराचं लागत होते आणि आपण ट्रस्ट असल्यामुळे आपण आर्थिक व्यवहार तर करू शकत नव्हतो. म्हणून आम्ही एक वकील नेमला आणि त्या वकिलाला सांगितलं की तू ते वकील वकील म्हणजे आपले भक्तच आहे शुक्राचार्य मंदिराचे, जे आपल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आले होते. तर त्यांनी असं सांगितलं की मी ते पैसे तुम्हाला मिळवून देतो, फक्त एक मी आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही कॅशमध्ये ही फी देणार नाही, तुम्हाला चेकने घ्यावा लागेल. तर ते म्हणे ते पैसे द्यायचे मला चेक कॅशने द्यावा लागते, पण ठीक आहे ते जो असेल तो मी तुमच्या देवासाठी म्हणून, तुमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या देवासाठी म्हणून मी ते पैसे चेकनी स्वीकारतो, मला काय लागेल तो इन्कम टॅक्स लागेल, काही अडचण नाही. मग ही सर्व चर्चा मी आमच्या बाकीच्या ट्रस्टींच्या कानावर घातली. त्यांना सांगितलं की त्यांना आपल्याला चेकनी पैसे द्यायचे, जोपर्यंत पैसे बँकेमध्ये जमा होत नाही, जमा झाल्यानंतर आपल्याला ते पैसे त्यांना द्यायचे.
इतकं सांगून सुद्धा त्याच्यानंतर जवळजवळ ह्या महिन्याला या गोष्टीला सुद्धा सात आठ महिने गेले. सात आठ महिन्यात महिन्यामध्ये त्यांनी मला पंचवीस वेळेस विचारलं असेल, अजून पैसे का नाही आले, का नाही आले. म्हणलं येतील, अडचणी येतात येतात जातात, असंख्य अडचणी आल्यात त्यामध्ये सुद्धा, त्या सुद्धा आम्ही निवारल्या. आणि आता एक मै एक एप्रिल महिन्यामध्ये आपल्या खात्यामध्ये प्रत्यक्षात पैसे जमा झाले. पैसे जमा झाल्यानंतर मी त्यांना मेसेज टाकला की आपले पैसे जमा झाले, आपल्याला त्या वकिलाचे फी द्यावी लागेल. आठ वर्ष संघर्ष करून जवळजवळ पावणे दोन कोटी पावणे दोन कोटीपेक्षा जास्त पैसे आम्ही मंदिर ट्रस्टमध्ये अकाउंटमध्ये जमा केल्यानंतर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर साधासा स्माईल सुद्धा नव्हतं की बरं झालं, कुणी कौतुकाने एक शब्दाने बोललं नाही की बरं आहे तू तुम्ही चांगलं कार्य केलं व इतके पैसे तुम्ही मंदिराचे मेहनत करून मिळवले. कौतुक तर राहिलं बाजूला, आता त्या वकिलाचे जे पैसे द्यायचे त्याला ते टाळाटाळ करतात. मला म्हणतात अगोदर तुम्ही राजीनामा द्या, त्यानंतर तुमचे ते पैसे आम्ही देऊ. त्यामुळे मग मी त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा सुद्धा प्रचंड मनस्ताप झालेला आहे. म्हणून मी हे अमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
उपोषण कधीपर्यंत सुरू राहणार?
उपोषण अखंडपणे जोपर्यंत ह्या सगळ्या मान्य मागच्या मागच्या माझ्या आहेत त्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझं उपोषण चालेल. मग मी माझं प्राण गेले तरी बेहतर, मी उपोषण सोडणार नाही.
वरतून काही तुम्हाला नोटीस?
चॅरिटी कमिशनरची नोटीस आली होती मागे, तिचं काही नाही, ते मॅटर आम्ही तिथे अटेंड होऊन आलो, काही अडचण नाही. फक्त एक एक आता त्याच्यामध्ये आता मला ते समजत नाही, त्या नोटिसामध्ये जे काही मुद्दे त्या चॅरिटी कमिशनरनी उपस्थित केले होते तेच आता यांच्या तोंडातून यायला लागले, त्यामुळे त्याच्याबद्दलही जरा गौडबंगालच असं वाटतं मला. काय भानगड आहे ती
गावचा जो पाठिंबा आहे तुम्हाला तो किती प्रमाणामध्ये आहे?
तुमच्या समोर आहे सगळं काही, हे तर काहीच नाही आहे अजून. तर हे एक थोडेच बोलवले होते, मी बोलवले म्हणजे ते आपण होऊन आले, मी कोणालाही बोलवलेलं नाही. आणि ज्या वेळेस
आतापर्यंत किती राज्यामध्ये तुम्ही अध्यक्ष झाल्यापासून देवस्थानाला पोहोचवलं आहे?
आज पहिलाच दिवस आहे,
म्हणजे हे ट्रस्टबद्दल बोलायचं म्हटलं आता.
नाही नाही मग
नाही नाही, तुम्ही नाही बोलले का?
गावकरी दोन दिवसात दोन दिवसात जर तुम्ही.
ते दोन दिवस जर कोणी मागण्या मान्य नाही झाल्या तर गावकरी.
या शुक्रेश्वर मंदिराच्या जो पंचवीस वर्षाच्या विकासासाठी बाळासाहेबांनी जे काम केलं आणि एक ठराविक उंचीवर आणि अति प्रगतीच्या ह्याच्यावर बा या मंदिराला नेऊन ठेवलं आणि आता संपूर्णपणे मंदिराचा जीर्णोद्धार झाला. मंदिराचे संपूर्ण भाविकामध्ये त्या- त्याची मिळती झाली, एक भक्तगणाचा ओढा इथे निर्माण झाला आणि आता म्हणून बाळासाहेबांचं इथे अध्यक्षपद आहे आता या ट्रस्टींना खुपायला लागलं आणि म्हणून बाळासाहेबांना काढण्यासाठी निरनिराळे त्यांच्यावर आरोप करून जे प्रयत्न आरोप केले आले त्या आरोपाचा निराधार आता दोन दिवसात या ट्रस्टीने करून जे त्यांची माफी मागावी आणि नाही तर दोन दिवसात जर निर्णय घेतला घेतला नाही तर या कोपरगाव बेट भागातील ग्रामस्थाच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन देतो की हे दोन वर्ष दोन दिवस आम्ही वाट पाहू. दोन दिवसानंतर जर मी तुमचा निर्णय घेऊन जर तुमचं हे मिटवलं नाही तर दोन दिवसानंतर या मंदिराचा संपूर्ण ताबा स्थानिक व्यवस्थापन म्हणजे कोपरगाव बेट गावातील नागरिक घेतील आणि तिथून पुढे त्यांच्या मार्गाचा या मंदिराचा कारभार चालेल अशी मी या ट्रस्टीला सूचना देतो.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.